नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आणि आता मी नाशिकला निघालो आहे. ह्यांचा मित्र आहे, ह्यांचा फर्स्ट पोस्टिंगला होता ना, फर्स्ट पोस्टिंगचा मित्र आहे. तर त्याची आज घराची वास्तुशांती आहे, तर तिथे निघालो.
सर.
ओझरला. हां, तर त्याच्या घराची वास्तुशांती आहे ओझरला, तर तिथे निघालो आहे. तर दाखवते तुम्हाला मध्ये रस्ता पण नाशिकचा, आणि बघूया तिथे जर व्हिडिओ करायला मिळाला तर, कारण आज मी फर्स्ट टाईम सर्वांना भेटणार आहे, त्याच्यामुळे मी कोणाला ओळखत नाही आहे, तर आज भेटणार आहे पहिल्यांदा. बघूया व्हिडिओ करता आला तर थोडासा करेन आणि मग दाखवेन तुम्हाला. बाकी चला आपण मध्ये आपण आता हा नाशिकचा हायवे बघूया. ठाणा नाशिक प्रवास आहे. 3-3.5 तास, 3.5-4 तास लागतील आम्हाला पोचायला. 7:30ला निघालोय, बघू आता किती वाजता पोचतो ते. चला तर मग भेटूया आपण.
सर्व्हिस रोड इकडे दिसतोय.
नाही नाही, एक्झिट आहे लेफ्ट.
तो काय?
हे का इकडे पण आहे ना लेफ्टला. हो पण दाखवते लेफ्ट तर लेफ्ट. पुढे जाऊन यू टर्न आहे वाटतं. हां, मग ते गेले असतील ॲक्च्युली, नसेल तसं जायला. ते बघा तिथे बाहेर पडतात लोक. तर तो अनऑथराईज गेलाय, तो ऑथोराईज नाही.
सर्व्हिस रोड तो आहे. हा हायवेचा.
दिंडोरी रोड. सगळे रो हाऊस आहे तिकडे, पाहू शकता.
इथे काय म्हणून बांधले?
हे का बांधलंय? शोधून विटांच्या पुढे पुढे आलो का? लिहिलं असेल ना नंबर 1 वगैरे, कुठे लिहिलंच नाही.
एक तो पण आहे.
काय आहे?
बोर्ड वाचून बघ लेफ्ट आहे. आता हे बंगले म्हटलं सगळ्यांना रोड दिले असणार.
हां ते ते आहे, पण असेल ना इथे काहीतरी नंबर 1 वगैरे. रामनिवास नंबर 3145. हे तर रो हाऊस नंबर 1 आहे.
हा, मग रो हाऊस नंबर 1च आहे ना. अच्छा, कुठे इथेच आहे ना ते?
नाही, मागच्या ह्याच्यात होतं. Krishna electricals ready possession building आहेत. बिल्डिंग म्हणजे बिल्डिंग नाही आहे, रो हाऊसच आहेत ते सगळे.
असे ना ते एकाच दिवशी दोन दोन जण कुठे करणार?
हे असावं असं गृहीत धरून आम्ही आलोय. तर बघतो, जाऊन विचारायला गेलेत त्या घरामध्ये. अच्छा, तेच आहे वाटतं. हां, हसतात म्हणजे हेच आहे. इथे गाड्या एवढ्या जास्त पार्किंग आहे ते बघा ना, कदाचित हेच असावं.
आदाय गुरुसंकल्पनुसारेण कर्मणा सांगता सिद्ध्यर्थं समस्त पितृदेवता भूतं किंचित इदं अमृतरूपेण स्वाहा संप्रगता. सक्षरी म्हणजे पंचामृत, एक एक फुलावरती पंचामृत. सक्षरी उदालकं महा ओम महापितृपिताः इदं महापितृपिता प्रपितामह नमः इदं वा वासनमृगासनतिथि गोत्रा हा गोत्रानो अभिवर्तना अभिवर्तना गोत्रा हा. दोन्ही हातांची वंदन करा. हरि ओम मा गोत्रानो अभिवर्तना अभिवर्तना गोत्राः दातार्नो अभिवर्तना अभिवर्ता दाताराः संततीर्ण अभिवर्तति अभिवर्ति संतती श्रद्धा च नमा व्यागत बाई शीतला जय जय वृंदळा सत्यनारायण देवा पंचारती हो वाळू भक्ती भावा जय देव जय देव साधू वैसे संतती ख्याती तुझला कार्ती रे विठ्ठल वरदा मे.
तुम्ही नाही घेतलं.
हो पाटील साहेब या इकडे, नावं घेतली नाही बा मित्र तुमचे.
त्यांना साडू भाऊ नाही का हो तुम्ही?
ते
ते गेलं मग. मला घेतलं, परत एकदा घेऊन टाका, परत एकदा घेऊन.
परत एकदा विचारून घ्या.
नाही, मेथीची जुनी झाली आता.
पालकचं घेतो, पालकचं घेतो आणि त्याच्यानंतर मग डोंबिवलीचा घेतो.
सगळ्यांना चान्स मिळायला पाहिजे ना.
तेच म्हणतो.
भाजी भाजी पालक रंजना माझी मालकीण मी.
पूजा खूप छान पार पडली. त्यानंतर मग आम्ही दुपारचं जेवण केलं. आता निघालो घरी जाण्यासाठी.
किती वाजले आता?
वाजले दुपारचे,
2, 3, 4, हा म्हणजे चला भेटेल पण संध्याकाळी
वाजले 2:57, सॉरी 1:57, म्हणजे 2 वाजलेत. 5 कितीपर्यंत पोचू?
आता ट्रॅफिक भेटेल ना, 6 वाजेपर्यंत पोहोचले तरी बरं झालं.
हां,
येताना 3 तासात आलो.
राईट घ्यायचं आहे ना आपल्याला. 3, 5, 6, 7, 6, 7 पर्यंत पोचू.
तर आता निघालो. मागून बस येते. बापरे, समोरचा टर्न घेत आहे. त्यांना स्लो यायला काय प्रॉब्लेम आहे बघा ना, दोघं पण, गाडीवाला पण आणि तो बसवाला पण, म्हणजे दोघंही मुद्दाम बरोबरीला आणतायत.
थांबले कशाला ते?
झाले भांडणं झाली वाटतं. तो त्याला पुढे येऊन देत नव्हता, तो त्याला येऊन पुढे देत नव्हता. इतके हे आहेत ना हे सगळे. आहे की ते राईट हायवेला लागूनच आहे. म्हणजे हे चांगलं आहे, जास्त लांब नाही आहे, हायवे टच आहे.
इथे सिग्नल पाहिजे म्हणजे आहे.
हो ना. जेवण चांगलं होतं मोरमच.
अशी चांगली स्पायसी होती जास्त.
हा, मला आवडली, मस्त लागली. तो बी भारी आहे एकदम हे. हा, मिरचीचं लोणचं छान होतं जेवण. अच्छा, जेवणाचा व्हिडिओ नाही घेतला, दोघं होते ना, लाज वाटत.
पण तो अजून यंग वाटतो.
कोण? लालपरी लालपरी लिहिलंय भारी बघ, गाडीवर लिहिलंय पण भारी. थांबा. हा, हे बघा लाल परी. चला आता आलोय, खूप ट्रॅफिक आहे आता आणि आलोय आता जवळपास. जातो घरी, खूप थकले, डोळ्यांवरनं कळत असेल माझ्या, थकले भरपूर. जाते घरी, थोडी फ्रेश होते आणि थोडा वेळ झोपते, आराम करते थोडा. आणि मग चहा वगैरे. आज ते पण दमले, 4-8 तास ट्रॅव्हलिंग करून. तर अशी आज एक पिकनिक झाली नाशिकची. द्राक्षापेक्षा कुठे दिसली नाही जाता येताना. कळवा खारेगाव आलेलो आहोत. कोणती बस? अच्छा, रेती बंदर बस इकडून येते का? पूर्ण रिकामी आहे. ते बघा समोर लिहिलंय, हा भारी लिहिलंय बघा इथे, मुंब्रा कळवा खारेगाव तिन्ही लिहिलंय. ते बघा, मुंब्रा कळवा आणि खारेगाव तिन्ही आहे लिहिलंय.
या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबते. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तो पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.